Wow, काय छान जागा आहे. आणि या खडकांमध्ये आम्ही चाललोय बुन्नू आणि मी. आणि या खडकामध्ये ना असं बघतोय काहीतरी असं अडकलेलं आहे का किंवा काही असं मिळतंय का, असं आम्ही बघतोय.
प्रसाद छानच असतो.
इकडे जाऊ, इकडे थंड आहे साईड.
हा, चिवडी खिचडी. हा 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 हा.
हां का चावू ना.
रस्ता छानच असतो गणपतीपुळ्याला.
हा हा, आडी बघ आहे ना.
सो नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yogendra Satam आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओवरती. तर हा Video जास्त काही इन्फॉर्मेटिव्ह नसेल, परंतु मी आलो आहे Ratnagiri, तुम्हाला माहीतच आहे. आणि मी आलो आहे इकडे Nevare म्हणून Beach आहे. मगाशी मी चुकून नेवसे बोललो, Nevare म्हणून Beach आहे. या Nevare बीचवरती आलो आहे. इथे स्कुबा डायव्हिंग वगैरे पण होते, पण मी काय स्कुबा डायव्हिंग वगैरे करणार नाही आहे. पण बुन्नूला खूप इच्छा होती बीचवरती पोहायची वगैरे, म्हणून बुन्नू बघा स्विमिंग कॉस्ट्युम सगळं रेडी करून आलं आहे. आणि आता आम्ही असंच जरा इथे फेरफटका मारणार आहे. तुम्हाला हा Beach आहे तो दाखवतो. एकदम Clean Beach आहे. ऑफकोर्स आपल्या कोकणातले जेवढे Beach आहेत ते एकदम Clean असतात, तसाच हा Clean Beach आहे. इथे तुम्हाला इतर वॉटर स्पोर्ट्स देखील आहे, बनाना राईड वगैरे, परंतु इथे काय मी आता कुठले स्पोर्ट्स खेळणार नाही. तर जस्ट आलो आहे फिरायला आणि बघतोय हा स्पॉट कसा आहे. थोडे ड्रोन शॉट घ्यायला बघतो मी, काही प्रयत्न करतो काही चांगले ड्रोन शॉट मिळत आहेत का. आणि मग इथून मी थोडासा ड्रोन उडून बघतो, वरून थोडंसं काही नजारे घेता येतात का तुम्हाला बघायला मिळतीलच.
तर मित्रांनो, थोडा मी ड्रोन उडवला आणि थोडेफार शॉट्स घेण्याचा प्रयत्न केला. मी अजून एक्सपर्ट नाही आहे, त्यामुळे थोडाफार प्रयत्न करतो आहे की ड्रोनचे काही वेगळे शॉट्स शिकण्याचा. तर बघू जमेल तसं मी करायचा प्रयत्न करतो आहे. सो बुन्नूला आहे पोहायचं आहे, पण बुन्नूला बोललो आपण नवीन काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट शोधूया. आणि आम्ही आता त्याला घेऊन चाललो आहे तिथे कोपऱ्यात, आणि तिथे जिकडे दगडी आहेत ना तिकडे काही ना काहीतरी ना असं मिळतं, काही दगड्स असतील किंवा काही असे शंख विंक. तर मी बोललो चल ते इंटरेस्टिंग आहे, ते शोधायला जाऊया. ये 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 लवकर. सो बघा ना काय जबरदस्त कलर आहे इकडे. बुन्नू बघू. अरे अजून ना आम्ही म्हणजे मी तर एक कलेक्शन करत नाही, बुन्नू वेडा आहे, पण मला काहीतरी वेगळं शोधायचं आहे. हे बघा मॉस, याच्यामध्ये बघ काय आहे का नाही. चला नाही काय नाही, नाही तिकडे नसणार काय, तिकडे शोधूया पुढे त्या दगडांमध्ये. पुन्हा दगडांमध्ये शंख भेटतो का बघा तुला.
मला तर भेटणारच नाही.
मग काय भेटणार तुला? Wow काय छान जागा आहे. आणि या खडकांमध्ये आम्ही चाललोय बुन्नू आणि मी, आणि या खडकामध्ये ना असं बघतोय काहीतरी असं अडकलेलं आहे का किंवा काही असं मिळतंय का असं आम्ही बघतोय. ऍक्च्युली इकडे फिशिंग लाईन असणार बऱ्याच साऱ्या.
पाणी निघतंय त्याच्यातून, पाणी निघतंय.
काय? हा हा ये इकडे बघा, आता ही फिशिंग लाईन दिसली मला. ही बघा, ही बघा, आणि ही खूप डीप आहे खाली, ऑलरेडी खूप जुनी आहे. चल बुन्ना ये. तर बुन्नू आणि मी असं छोटासा फेरफटका मारून आलो आणि बुन्नूने काय गोळा केलाय बघू. बुन्नू काय करणार याचा
गावच्या फिश टँक मध्ये
गावच्या फिश टँक मध्ये? येडा काय पण करतो,
टाकणार इकडे, टाकू का इकडे?
दे टाकून. हे बघा, चला हात पाय धुया.
स्विमिंग.
स्विमिंग ह्याच्यात जा,
चल मग
मी नाही बाबा भिजणार, मी येतो तुझ्या बरोबर तिथपर्यंत.
प्लीज
चला हा चला चला, हा चल पळत जा.
ये ना, तू स्विमिंग करायला सांग.
हा इथे जास्त पुढे जाऊ नको. बुन्नूला लहानपणापासूनच Beach आवडतोय आणि त्याला करमत नाही, इकडे आलं की त्याला Beach हवाच. लहानपणी पण असाच एन्जॉय करायचा. येस, तर मित्रांनो बघा Sunset होतोय आणि इथे आजूबाजूला जे स्टॉल आहेत ना, इथे आता बघा माधवी चालली आहे बुन्नूला उचलून घेऊन. आणि इथे आम्ही ॲक्च्युली माधवीने बघितलं होतं की इकडे मस्तपैकी मका बनतोय आणि आता मका खायचा मूड झाला आम्हाला, म्हणून आम्ही इकडे आलो आता मका खायला. आणि इथे मॅगी पण बनते बघा, इकडे मॅगी बनते. बुन्नूला मॅगी खायची आहे आणि माधवीला पण मॅगी खायची आणि मला खायचं आहे मका. तर मित्रांनो एक मॅगी संपून झाली आहे, थोडा मका खातोय आणि काकूंना त्यांनी अजून एक मॅगी सांगितली, पण त्याला मॅगी इतकी आवडली आहे ना की मला अजून एक मॅगी पाहिजे म्हणतो येडा. आणि आता बघा इकडे मस्त आता Sunset होतोय.
थंड पाणी. खोकला झाला तर नाही खोकला होत. बोललं मी नाही गावी येत आहे. आम्ही उद्या देवगडला जाऊ.
काय मग तोंडाला पाणी सुटलं काय?
मी जाणार आहे. हा जाऊन ये.
अरे ऑफकोर्स सुटलंच असणार. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
हो, एकदा पण अशीच केलेली आणि YouTube ला आलेलो आम्ही.
<laughs> आता येईल.
माझ्या भाच्याने सांगितलं मला, म्हणजे
गणपतीत आता
<laughs> अच्छा,
मी नाही बघितलं होतं. मला म्हणतो आता YouTube ला आले तू.
काय नाव तुमचं?
माहितीये मला, नाही माहिती तुला.
दीपा करगुटकर.
अच्छा, तर आत्या आता परत एकदा YouTube वर येतील माझ्या चॅनलवरती, तर आत्यांच्या रिलेटिव्ह पर्यंत पोहोचू आत्यांना परत.
गणपतीपासून हात जोडले, आता नाही जाणार.
तर मित्रांनो फायनली आजचा दिवस संपलेला आहे. आज एक छोटासा हा Video होता. Nevare जे Beach आहे त्या Nevare बीचला आम्ही जाऊन व्हिजिट केली. तिकडे असे छोटे छोटे स्टॉल होते, तिकडे काकू भेटल्या, त्यांच्याकडे मस्तपैकी मका खाल्ला, बुन्नूने 2 मॅगी खाल्ली, थोडंसं लिंबू सरबत पियालो आणि मस्त आजचा दिवस एकदम मस्त गेलाय. एक छोटासा हा Video होता इकडचा जवळचा Nevare बीचचा. Nevare Beach खूप Clean आहे आणि मस्त इकडे तुम्ही असं फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करू शकता. जास्त इकडे गर्दी नसते पर्यटकांची, फक्त स्कुबा डायव्हिंग तिकडे होतं, त्यामुळे तुम्हाला तिकडे स्कुबा डायव्हिंग देखील करता येईल. मी नाही केलं कारण तिकडे मला हाय रेट थोडे हाय वाटले, कारण ते ऑलमोस्ट ते 1,500 रुपये बोलत होते आणि कमीत कमी 1000 रुपयेपर्यंत करू, पण आपण मालवण तारकर्लीला मी केलं आहे तर ते 500-600 रुपयेपर्यंत होऊन जातं.
ओव्हरऑल दिवस छान होता. हा Video तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि उद्या अजून काही डेस्टिनेशन फिरायचे आहे. उद्या प्रॉपर मी Ratnagiri त जाणार आहे, सिटी जवळचे काही डेस्टिनेशन आहे ते फिरणार आहे. सो तुम्हाला नवीन Video अजून बघायला मिळतीलच. तर भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.